काय घ्यायचा विषय? मला सहजच बोलतो, आहे का नाही? बघा, माणसाले काय पाहिजे आपल्या जीवनात?
सुख शांती.
सुख पाहिजे, शांती पाहिजे, समाधान पाहिजे, आहे का नाही? तर भगवंतांनी त्या सुखाच्या मार्गाकरता आपल्याला पंचशील दिलेले आहे, अष्टशील दिले आहे, उपसत व्रत दिलेलं आहे. तर याला रेग्युलर करावं लागते. आणि जे लोक करतात त्याला फायदा होते, आणि जे नाही करत ते मग दुःखी राहतात, परेशान राहतात आणि मग काही ना काही त्यांना त्रास होत राहते. तर ह्या प्रत्येक गोष्टीचं महत्त्व आहे आपल्या धर्मामध्ये. पंचशिलेचं महत्त्व आहे, अष्टशिलेचं महत्त्व आहे, उपसताचं महत्त्व आहे. तर ह्या बाबीचं आपल्या जीवनामध्ये महत्त्व आहे. पण बरेच जण त्याला समजून घेत नाही. काही करतात, काही नाही करत. हे तोडतील ते तोडतील, ते ते बरोबर करतील हे तोडतील, कुठलं ना कुठलं शील तोडतात. त्याच्यामुळे मग ते परेशान राहतात, दुःखी राहतात. त्यानंतर उपसत व्रत पकडत नाही, पौर्णिमा नाही पकडत, अमावस्या नाही पकडत, दोन अष्टम्या नाही पकडत. हे सगळं <clears throat> कॅलेंडरवरच आहे लिहिलेलं.
अष्टम्या कोणत्या अष्टम्या?
ते आपली बुद्धिस्ट कल्चरचं हे आहे ते.
त्यावाल्या.
बाकी मग यानं चोरलेलं आहे हे सगळ्या बामणानं, कर्मकांड केला यानं भगवान बुद्धाच्या तत्त्वज्ञानाचा. ह्या आपल्या बाबी आहेत, ह्या पाळा लागते आपल्या महिन्यातून 4 दिवस प्रत्येकाले.
महिन्यातून 4 दिवस.
मुलं असतील, मुली असतील, लहान लेकरं असतील, सगळ्याला पाळा लागते. जेव्हा तुम्ही हे पाळसाल ना, तर यांना 4 गोष्टीचा लाभ होते. सगळ्यात महत्त्वाचा आयु, वर्ण, सुख, बल. आपलं आयुष्य वाढते, आपला वर्ण चांगला होते. म्हणजे जसं आता शरीर आहे ना आपलं, हे शरीर चांगलं बनते, चमकदार उपसताना त्याचा फायदा होते. नाही तर पहा तुम्ही लोक काही आळवतळव खात राहतात, आलू बोंडा, कचोरी, हे खाऊ दे ते खाऊ दे, निरं तेच खात राहतात रोज. ह्या मोठले होतात. कोणा ढेरी वाढली, कोणाला मग तोंडाले मुरमं, कोणाला मग फोडं अंगाले, कोणाला चट्टे, विविध प्रकारचे आजार होतात तेलकट खाल्ल्यामुळं. अतिरेक करतात ना, मग तिथं मग भगवंताचा शील काम येते. विकाल भोजन वेरमणे सिक्खापदम समाधी आम्ही. 12च्या अगोदर जेवणे, संध्याकाळी काहीच नाही खाता येत, म्हणून उपसत व्रत आहे. म्हणजे आपलं शरीर चांगलं राहायला पाहिजे, निरोगी चांगलं. आपली सगळ्यात मोठी संपत्ती आपलं शरीर. तुमच्याकडे पैसा कमी असन जास्त असन, तुम्ही लय श्रीमंत असाल, जर शरीरच नाही आहे चांगलं, रोगच रोग. हे गोळी घेऊ दे, ते गोळी घेऊ दे, BP high, BP low, डोक्याच्या गोळ्या, सर्दीच्या गोळ्या, खोकल्याच्या गोळ्या, गोळ्याच गोळ्या घेत राहतात लोक. कोणी बीपीच्या गोळ्या घेत राहते, कोणी शुगरच्या गोळ्या घेत राहते, कोणी कायच्या गोळ्या, गोळ्यावरच जगतात लोक.
मग काय कामाचं मग शरीर गेलं वाया. ना तो चवीचा पदार्थ खाऊ शकत, ना चांगलं काही अन्न खाऊ शकत. डॉक्टरीमध्ये टमाटर नाही खायचं, तिखट नाही खायचं, हे नाही खायचं, ते नाही खायचं, पूर्ण बंद. म्हणून हे शिला आहेत, अष्टशिलाचं पालन करावं लागते, उपवास पकडावं लागते, तेव्हा शरीर चांगलं राहते. तर या बाबीला जर आपण चांगलं व्यवस्थित राबवलं आणि त्याला रेग्युलर केलं, आपलं आयुष्य वाढते. म्हणजे उदाहरणार्थ जो माणूस समजून घ्या 50 वर्ष जगायचा तो 55 वर्ष जगन उपवासामुळे पण एवढा फायदा होते. उपवासात पाळला जो माणूस 55 वर्ष जगायचा तो 60 वर्ष जगन, जो 60 वर्ष जगायचा तो 65 वर्ष जगन, म्हणजे 5 वर्ष वाढते समजून घ्या. एक उदाहरण म्हणून सांगू राहिलो, म्हणजे आयुष्य वाढते उपवासामुळे. आपला वर्ण चांगला होते, सुख येते आपल्या जीवनामध्ये. जेव्हा आपलं शरीर चांगलं राहते तेव्हा जीवनात सुख येते आणि बल प्राप्त होते. बल म्हणजे सकारात्मक बल, निगेटिव्हिटी आपल्या जीवनात येत नाही. आता लोकांना बऱ्याच जणांना काही आता मानसिक आजार भरपूर राहिले, चिडचिडपणा, काही जण भटकून राहिले, कोणी मेंटली डिस्टर्ब होऊ राहिलं, विविध प्रकारचे आजार होऊ राहिले. तर ह्या आजाराला टाळण्यासाठी हे सगळे भगवंताचे तत्त्वज्ञान आहे, याचं पालन करावं लागते, याच्या दिशेनंच वाटचाल करावं लागते, तर त्याचा फायदा होते आपल्याला. नाही तर बघा तुम्ही आता या मोबाईलचं लोकांना व्यसन लागलेलं आहे. मोबाईल कामासाठी वापरायचा, चालले दिवसभर टाईमपास. 1.5 GB data, 1.5 GB data तो बेरोजगार आहे हा त्याला एहसास होत नाही. घरी मस्त जेवायला भेटते, जेवण झालं बस झालं, दिवसभर हसत राहायचं, पाहत राहायचं, मस्त 1.5 GB timepass होऊन जाते. म्हणजे 1 GBमध्ये 3 घंटे चालते आणि 1.5 GBमध्ये 4.5 घंटे आरामात निघते त्याच्यावाले. संध्याकाळ झाली अजून आराम, जेवण करायचं, आराम करा, म्हणजे जिंदगी बरबाद. तर ह्या बाबी समजून घ्या. म्हणून हे भगवंताचं ऐका लागते. भगवंतांनी कार्यकारण भाव सांगितला, कर्म करा फळ भेटते. काय नाही कर्म करत राहिलो आपण तर फळ भेटत राहते ॲटोमॅटिक, तर ते करत राहायचं आपलं प्रयत्न. म्हणून काही ना काही करायचं. आता कसं आहे, भरपूर काहीतरी करण्यासारखं आहे. आता मोबाईलवर काही एक कोर्स मोठा चांगला आहे शिकण्यासारखा, तो 1.5 GB data तो कोर्स शिकण्यामध्ये कामी येते. कोणता कोर्स आहे तो? AIचा. आता येणाऱ्या काळामध्ये डिमांड आहे त्याला. मोठ्या मोठ्या कंपन्यामध्ये ज्यांच्यापाशी AIचा कोर्स राहील, ChatGPT राहील शिकलेला, त्याला डिमांड राहील. तर पोराने याच्यावर ते शिकलं पाहिजे, मुलामुलींनी AIचा कोर्स शिकला पाहिजे, त्या 1.5 GB data त्याच्यामध्ये वापरला पाहिजे AIचा कोर्स शिकण्यामध्ये, आणि ChatGPT शिकली पाहिजे त्याच्यावर. तर शिकू शकता तुम्ही त्याच्यावर. त्याच्यावर हळूहळू प्रॅक्टिस करावं लागेल, समजून घ्यावं लागेल, म्हणजे नेमकं हे काय आहे बा, त्याच्यामध्ये मास्टर पण लागेल. मग तुम्ही त्याच्या माध्यमातून पैसा कमवू शकता.
पण तो करण कोण? त्याला ज्याच्यापासून 1 रुपया भेटत नाही, उलट आपला नेट खर्च करून आपण सामन्याला पैसे देऊ राहिलो, ते पाहतो आपण. पण आपल्याला बा ते शिकायचं आहे, ते शिकण्यासाठी आपण वेळ नाही घालवत. शिकायचं हळूहळू हळूहळू समजून घ्यायचं. तो एक ध्रुव राठी म्हणून आहे, तो सांगते याच्याबद्दल माहिती चांगली, तो कोर्सही घेते त्याचावाला, समजून घ्यायचं, शिकून घ्यायचं. तर अशा प्रकारे करायचं ते. कारण मग कसं आहे, आपण मग ते ते नाही जर शिकलो तर मग आपल्याशी पैसा राहत नाही, काही राहत नाही, मग आपल्याला परेशानी वाटते. मग आपण मग काही पोरं मग पैसा राहत नाही, मग ड्रिंक करतात, डिप्रेशनमध्ये जातात, दारू पितात, डिस्टर्ब होतात. आता खूप शिकले आहे पोरं आपल्या समाजामध्ये, मुली शिकलेल्या भरपूर, नोकऱ्या नाही, काही नाही, काही नाही. आताची सरकार तर मोठी बेकार आहे, पुरं खाजगीकरणच करून टाकलं, जे ते विकणंच चालू आहे, आहे का नाही?
हम्म.
आता दिलं ह्या लोकांनाच निवडून, भोगा म्हणा आता, आपणच निवडून दिलं पण ना, आता भोगा.
आपणच. हम्म.
त्याला सगळं खाजगीकरण करू राहिला, पुरं डिपार्टमेंट विकणं चालू आहे. आता सगळं डिपार्टमेंट विकून टाकन तर प्रायव्हेटमध्ये जॉब कोणाला लागन? आणि पगार लागनही ते उच्चवर्णीयाला लागन.
त्यांचेच.
गरिबाचं काय, OBCचं काय, SCचं काय, STचं काय? आणि मग पगार भेटन किती ते लागले तर? आपला एखादा लागला काय पगार भेटन? खाऊन पिऊन सुखी राहा फक्त. सरकारी यंत्रणा जिवंत राहिली पाहिजे. सरकारी यंत्रणेमध्ये 1 लाख, 1.5 लाख, 2 लाख पगार राहते महागाईच्यानुसार. पोराची तरक्की होते, मुलांची तरक्की होते, मुलामुलींची. ते काहीतरी मस्त मोठा घर घेऊ शकतात, कार घेऊ शकतात, मोठं चांगली लाईफस्टाईल जगू शकतात चांगली सरकारी नोकरीमुळं. आता सरकारी यंत्रणा संपून राहिली, काय कामाची गोष्ट आहे? तर ह्या सगळ्या बाबी आहेत. आता तर असं वाटते मला सरकार बदलन असं वाटते. लोक जर जागृत झाले असतील यावेळेस आणि EVMनं जर प्रामाणिकपणे आपली भूमिका निभावली तर सरकार बदलली तर नवीन सरकार जर आली तर चांगलं काहीतरी होऊ शकते. 30 लाख जागा खाली आहे सध्या सरकारी.
आता यावेळेस आहे थोडीशी शाश्वती, पण का माहीत नाही.
हां, 30 लाख जागा खाली आहे. जर बदलली सरकार तर होऊ शकते चांगल्या जागा निघतील नोकरीच्या, पोरांना नोकरी लागन, चांगलं त्याचं डिप्रेशन कमी होऊन जाईल आणि त्याला बरं वाटेल, आधार भेटन.
हम्म.
मोठ्या मोठ्या कंपन्या बंद झाल्या, भारतामधून लाखो लोक देश सोडून चालले गेले.
हम्म.
म्हणजे हे देश सोडून जाणारे लोक कोण आहे? हे श्रीमंत लोक आहे, ज्याच्यापाशी 50 करोडच्या वर संपत्ती होती, ते लोक देश सोडून चालले गेले. मग विचार करा, मग कोण खतरेमध्ये आहे? आणि जे देश सोडून गेले ते लोक हिंदू आहे. पहा गोष्ट कशी आहे, 17 लाखाच्या वर लोक गेले म्हणते, अशी माहिती आहे. सांगा, म्हणजे ज्यांच्यापाशी 50 करोडच्या वर संपत्ती होती ते लोक देश सोडून गेले असन, फायदा आहे का नुकसान आहे? नुकसान आहे.
नुकसान.
त्याच्या कंपन्या होत्या, त्याच्या हाताखाली पोरं काम करत असन, किती मोठे, किती मोठ्या पोराच्या नोकऱ्या गेल्या.
या 14 नंतर कंपन्या बंद पडल्या,
सगळं प्रायव्हेटीकरण झालं ना.
सगळं प्रायव्हेट होऊ राहिलं.
प्रायव्हेटीकरण मोठमोठ्या.
आता ग्रॅज्युएशन झालेले पोरं नाल्या साफ करून राहिले. आता हे नाल्या साफ करणारे पोरं कोणते होय? आपलेच बहुजनामधले SC ST OBC नाल्या साफ करून राहिले पोरं. पोरी बिचाऱ्या शिकल्या सवरल्या, इतक्या शिकलेल्या आहेत, गरिबीची परिस्थिती, का जॉबच नाही लागत, तर मग पोचा मारून राहिले कुठं, स्टाईल पुसतात त्या कमिटीमध्ये, प्रायव्हेटमध्ये ते झाडू मारत जातात, आहे ना. मग पहा काय कंडिशन आली. म्हणजे बाबासाहेबांनी आपल्या हाती पेन दिला, आपली आज हे कंडिशन येऊ राहिली. मग हे अधोगती नाही काय? रेशो घसरून नाही राहिला का आपला प्रगतीचा?
त्याला गुन्हेगार आपणच आहोत.
म्हणून जागृत व्हा. बाबासाहेब काय म्हणतात, जागृतीचा अग्नी तेवत ठेवा. आता जसा हा सिंधी गुजराती मारवाडी समाज आहे, हा कोणाच्या हाताने गुलामी करत नाही. आपण आपली मेंटॅलिटी गुलामी करण्याची का बनवली? पहिली आपली मेंटॅलिटी आपण बदलवली पाहिजे. आपली जी मेंटॅलिटी आहे ना गुलामी करण्याची, हे बदलवली पाहिजे आपण. नाही जॉब लागला, नाही कुठं काम भेटलं, आपण सुद्धा काम तयार करायचं. चनामोठ विकायचे, गुच्चू विकायचे, जसे बिहारचे लोक इथं येतात गुच्चूच्या धंदे लावतात ते, राजस्थानचे लोक इकडे येतात लस्सी विकतात, ते फालुदा वगैरे विकतात ना, बादाम शेक, काजू शेक, कोणाचे धंदे आहेत पहा तुम्ही, राजस्थानचे लोक येते. मग हे आपण नाही करू शकत काय? आपणही शिकायला पाहिजे. गुच्चूचा धंदा आपण करायला पाहिजे, चनामोटचा धंदा करायला पाहिजे आपण, लस्सी विकायला पाहिजे. हे सगळे कामं शिकायला पाहिजे आपल्या पोरांना. मोबाईल रिपेरिंगचं काम आहे, बम डिमांड आहे याला. आता जग आहे याचं मोबाईल रिपेरिंगचं. आणि गव्हर्मेंट पॉलिटेक्निकमध्ये ह्या कोर्स फ्रीमध्ये शिकवते. आता काय माहीत बंद झाला काय, तर पहिले चालू होता. हे काम शिकून घ्यायचं मोबाईल रिपेरिंगचं. तर ह्या सगळे बाबी आहेत. आणि जे लोक आपल्या समाजामध्ये श्रीमंत आहे, पैसा आहे, त्यांना मोबाईलचा व्यवसाय करायला पाहिजे. कारण मोबाईलची टेक्नॉलॉजी जपान थायलंडची टेक्नॉलॉजी आहे. आज तिकडला माल हे लोक विकत घेतात, त्याले लेबल लावून भारतामध्ये विकतात. मोबाईलचे शॉप कोणाचे आहे? हे उच्चवर्णीयाचे. आपण करायला पाहिजे मोबाईलचं काम, रिपेरिंगचं काम शिकायला पाहिजे. म्हणजे जे इलेक्ट्रॉनिक वस्तूचं काम शिकायला पाहिजे, ज्याच्यापासून त्याला डिमांड आहे. आता मोबाईल कधी बंद पडणार आहे काय? मोबाईल संपणार आहे कधी? आता येणाऱ्या काळामध्ये अधिक नवीन नवीन टेक्नॉलॉजी मोबाईल येणार आहे. तर हे काम शिकण्यामध्ये किती फायदा आहे. काही जणं मोबाईल हात लावायचे 200 रुपये घेते, मोबाईलमध्ये सेटिंग जरी बिघडलं असं ना, सेटिंग फक्त, तर तो सेटिंग दुरुस्त करते आणि हो गया बोलते, देव बोलते 200 रुपये. असं आहे कुठं कुठं. त्यातली जर एखादी IC YC गेली असेल मोबाईलची, भेटत आणि 100 रुपयाची घेते 500, 600, 700 रुपये किंवा हजारच घेऊन टाकन तो, त्याच्या हाती आहे, आपल्या काय समजते, अंधाधून कमाई याच्यात. तर अशा प्रकारचे जर आपण व्यवसाय काही करत राहिलो तर आपलं याच्यापासून आपल्याला आर्थिकचा आधार होईल, आपली आर्थिकची टंचाई निपटून जाईल, आपल्याला दोन पैसे येतील चांगल्या मार्गानं आणि या माध्यमातून आपण चांगलं आपण जीवन जगू शकतो. तर असं करायला पाहिजे बा, शिकायला पाहिजे. ज्याच्या दिमाग आहे, प्रत्येकाने आपापल्या दिमागानं करायला पाहिजे काही ना काही. ज्याच्याकडे इलेक्ट्रॉनिक दिमाग आहे त्याने मोबाईलचं काम शिका, ज्याच्याकडून काही जास्त एवढं नाही होऊ शकत बा तर मग गुपचूप विकू शकते. वेगवेगळ्या प्रकारचे धंदे आहेत, हे करायला पाहिजे. आपल्या मुलींनीसुद्धा पण हे सुरुवात करायला पाहिजे, मुलींनीसुद्धा केलं पाहिजे, पण हे सुरुवात करायला पाहिजे मायबापानी. आता हे सिंधी गुजराती मारवाडी आहे, येले आयते धंदे भेटले याच्या बापानं तयार केलेले, बरोबर आहे. आयते धंदे भेटले नाही येले, म्हणजे त्याच्या पंजोबानं सुरू केलेले धंदे. आता त्याचे नातवं पंतू गल्ल्यावर डायरेक्ट खुर्चीवर बसतात, मस्त विकतात, कपडे विकतात, मोबाईल विकतात, जे काही त्याचं किराणा दुकान असेल, अलग धंदे असतील ते करून राहिले, लोह्याचं असेल. तर आता जे आपण आहो आता सध्या कंडिशन नाही, काही कोणतं काम नाही लागलं, काम सुरू करायचं, अनुभव तर घ्यायचा. जेव्हा तुम्ही अनुभव घेसाल तेव्हा त्याच्यापासून काही ना काही नवीन नवीन आयडिया निघते. तर हे करायला पाहिजे प्रत्येकानं. तर म्हणून या सर्व बाबी आजच्या आहेत, तर आपण याला निपटवलं पाहिजे. तर जेव्हा आपण हे निपटू तर याला, ह्या सगळ्या व्यवसायाला धम्माची जोड आहे. धम्माची जोड पाहिजे म्हणा. धम्माची जोड असेल व्यवसायाले तर धम्मामध्ये प्रगती होते आणि व्यवसायामध्ये प्रगती होते. तर व्यवसायाला धम्माची जोड पाहिजे. भगवंतांनी 5 प्रकारचे व्यवसाय करायला मना केलेला आहे, ते व्यवसाय नाही करायचे. जहराचा व्यवसाय, दारू वगैरे, नशा वगैरे, हिंसेचा व्यवसाय जे काही लोक हे करतात, तर असे 5 प्रकारचे व्यवसाय वाईट मार्गाचे, चोरीचा व्यवसाय, असा प्रकारचे व्यवसाय नाही करायचे म्हणते भगवंत. जे सात्विक मार्ग आहे, मोबाईलचं काम झालं, कोणत्या इलेक्ट्रॉनिक वस्तू दुरुस्ती झालं, काही भाजीपाल्याचा व्यवसाय असेल, किराणा दुकान असेल, चांगल्या प्रकारचे व्यवसाय, तुम्ही गुच्चूचा धंदा असेल, तर जे चांगल्या प्रकारचे व्यवसाय आहे, सात्विक व्यवसाय आहे, ते तुम्ही करू शकता, त्यामध्ये प्रगती होते. तर अशा प्रकारचं करायचं आपण. तर आता हे कंडिशन वाढून राहिली. पोरं मी पाहतो गावात फिरू राहिलो आता, पाहतो पोरं बिचारे, काही पोरं म्हणतात कंपनीमध्ये होते म्हणते बा पोरगं सोडलं म्हणते 4 महिने झाले, कोणी म्हणते 2 महिने झाले, कोणी म्हणते 7 महिने झाले, घरीच आहे म्हणते 7 महिन्यापासून. आता बघा घरी बसून चालणार आहे काय? काही ना काही तर हातपाय हलवा लागन.
अरे जो राहिलेला पैसा तोही निघून जाते ना मग, आहे का नाही? तर म्हणून कामाची शरम नाही आहे, आपली करण्याची का नाही मानसिकता बनावं लागते, नाही तर मग वेळ निघून जाते. मग वेळ नाही निघाली पाहिजे. जे काही आपले दोन पैसे येईन असं काम आपलं करत राहायचं. आता ते लोक दुसऱ्या राज्यातून लोक इथं येऊन लेकाचे श्रीमंत होऊ राहिले आणि आपले पोरं त्याच्या हाताखाली काम करू राहिले. पहा तुम्ही कसं आहे, तिकडून येतात इकडं, इथं ते व्यवसाय मोठा करतात, इथं जागा घेतात विकत, आणि आपले पोरं त्याच्या हाताखाली कामं करतात, आपल्या मुली त्याच्या हाताखाली काम करतात. आता सिंधी समाज कुठून आला भारतात? पाकिस्तानमधून. इथं श्रीमंत झाले, इथं मोठे झाले, चांगली गोष्ट आहे, यानं मेहनत केली बिचाऱ्यानं. आता त्याच्या हाताखाली किती लोक काम करू राहिले, कोणते होय? मराठी माणसं, आहे का नाही? गुजराती लोक झाले, त्याच्या हाताखाली मराठी माणसं, आहे का नाही? तर ह्या सगळ्या बाबी आहेत. म्हणून मराठी माणूस आता मोठा झाला पाहिजे, मराठी माणूस व्यवसायामध्ये उतरला पाहिजे. खास करून हा बहुजन वर्ग, SC ST OBC यांना आता सुरुवात करायला पाहिजे व्यवसायाची, काहीतरी त्यामध्ये अनुभव घेऊन त्याचा अभ्यास करून कुठल्याही व्यवसायाचा प्रगती करायला पाहिजे. म्हणजे मराठी माणूस जर मोठा झाला तर महाराष्ट्रामध्ये प्रगती होईल, महाराष्ट्र मोठा होईल, महाराष्ट्र मजबूत होईल अधिक, आणि आपण इथं संत महापुरुषाचे विचार पेरू शकतो मग, आणि आपण सत्तेमध्ये सुद्धा सहभाग घेऊ शकतो मग. म्हणून आता मराठी माणसाने व्यवसायामध्ये उतरणं फार आवश्यक आहे, तरच आपला विकास आणि समृद्धी आहे त्यामध्ये, तरच आपण संत महापुरुषाचे विचार या महाराष्ट्रामध्ये अधिक मजबूतीनं प्रस्थापित करून आपण प्रगती करू शकतो. तर आपण असं करावं, या सर्व बाबी आहेत, विविध प्रकारच्या बाबी आहेत. तर केमिकलचं अन्न खाण्यापासून दूर राहायचं. अजून आता आपण सध्या जहर खाऊ राहिलो, जरा शेती करू राहिलो आपण सध्या, तर ते केमिकलचं अन्न तेवढं कमी खाता येईल. शेती असं तर नॅचरल अन्न पिकवा, नॅचरल नैसर्गिक अन्न पिकवा, चांगलं अन्न खा आणि रेग्युलर व्यायाम करा. कारण आता तुम्हाला केमिकलचं अन्न पचवायचं असेल तर व्यायाम करावं लागेल, नाही तर बिमाऱ्या वाढून राहिल्या. आता जवान जवान पोराला हार्ट अटॅक येऊ राहिले, या स्वतः पाहिले काहून केमिकलचं अन्न. काही जण त्या म्हणते मी तर असं ऐकलं त्या कोरोनाचं औषध घेतलं म्हणते इंजेक्शन, ते नाही झटके आले काही जण आले, लकवे मारले, कोणाला पॅरालिसिस झाला, कोणाला ब्रेनचा पॅरालिसिस, कोणाचा पोटात दुखू राहिलं. आता हे काय काय ऐकायला भेटते, तर असं होता कामा नये. म्हणून रेग्युलर व्यायाम, हे पद्मासनमध्ये बसायचं भगवंतासारखं. पद्मासनमध्ये बसलं, माझा असा अंदाज आहे यांना आरोग्य चांगलं राहते.
आरोग्य चांगलं राहते आणि लकवान हार्ट अटॅक मारत नाही असा माझा अंदाज आहे. पद्मासनमध्ये बसून असं ध्यान करायचं. तर विविध प्रकारच्या मुद्रा आहे भगवंताच्या, लय कामाच्या मुद्रा आहे भगवंताच्या. भगवंतांनी सगळंच सांगितलं, पण ते व्यवस्थित घ्यावं लागते. सगळं वैज्ञानिक आहे. रेग्युलर व्यायाम, चांगला पौष्टिक आहार तो आपण रेग्युलर घ्यायचा आणि आपलं शारीरिक आणि मानसिक आरोग्य सुरक्षित करायचं. तर असे आपण कराल अशी आशा बाळगतो आणि इथेच थांबतो.